या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
अवंती नगर फेज 2 येथील रहिवाशांनी एकत्रित येत सामुदायिक तुळशी विवाह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला.
दिवाळीचा उत्सव संपल्यानंतर सर्वत्र तुळशी विवाहाची लगबग सुरू होते. याच पार्श्वभूमीवर अवंतीनगर फेज 2 येथील रहिवाशांनी एकत्र येऊन सामुदायिक तुळशी विवाहाचा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला. या पारंपरिक आणि धार्मिक कार्यक्रमात परिसरातील सर्व रहिवाशांनी एकत्रित सहभाग घेतला. बनसोडे, देशपांडे, माळी, घम, रणदिवे, भंडे, राऊत, वाघमारे, चव्हाण यासह अनेक कुटुंबांनी आपल्या परिवारासह उपस्थित राहून सोहळ्याला उत्साहवर्धक वातावरण दिले. तुळशी विवाहापूर्वी महिलांनी देवउठणी एकादशीचे महत्त्व, तुळशी विवाहाची परंपरा आणि या दिवसाचे धार्मिक महत्त्व याबाबत माहिती दिली.
आम्ही दरवर्षीप्रमाणे आता यंदा 10 वर्ष झालं आम्ही तुळशी लग्न लावतो, सामूहिक विवाह करतो तुळशीचा.
तुळशी आणि शालिग्रामाचा विधिवत मंत्रोच्चार करून विवाह सोहळा पार पडला. पारंपरिक संगीत, मंगलाष्टके आणि महिलांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण परिसरात आनंदमय वातावरण पसरले. विवाहानंतर सर्वांनी एकत्र प्रसादाचा आस्वाद घेत उत्सव साजरा केला. अवंतीनगर फेज 2 परिसरातील हा सामुदायिक तुळशी विवाह सोहळा श्रद्धा, संस्कृती आणि ऐक्याचे सुंदर प्रतीक ठरला.